नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. आजचा विषय तुमच्या माझ्या आयुष्यातील एक अत्यंत संवेदनशील आणि कठोर सत्य आहे. हा विषय ऐकताना तुम्हाला थोडंसं दुःख होईल, पण त्याचबरोबर तुमच्या डोळ्यावरची प्रेमाची पट्टी कायमची दूर होईल. अनेकदा आपण प्रेमाच्या स्वप्नांच्या आणि तो बदलेल या निराधार अपेक्षांच्या दुनियेत इतके हरवून जातो की पुरुष आणि नात्याबद्दलची काही मूलभूत कठोर वास्तव आपण जाणून बुजून दुर्लक्षित करतो. मैत्रिणींनो, आपल्याला लहानपणापासून बिनशर्त प्रेम करा, त्याग करा, समर्पण करा हे शिकवलं जातं. या संस्कारामुळे आपण नकळतपणे आपल्या जोडीदाराकडूनही तशाच बिनशर्त प्रेमाची परतफेड शोधत असतो. पण इथंच नात्याचं गणित चुकतं, कारण नात्याचं हे गणित फक्त भावनांचं नाही तर कठोर वास्तवतेचं आहे आणि ते लवकर समजून घेणं गरजेचं आहे. आज मी तुमच्यासमोर पुरुषाच्या स्वभावातील, त्याच्या मानसिकतेतील अशी 13 अत्यंत कडू सत्य उघड करणार आहे, जी महिलांना बहुतांशी त्यांच्या आयुष्याच्या उत्तरार्धात म्हणजे खूप उशिरा समजतात आणि तोपर्यंत वेळ निघून गेलेली असते. हा व्हिडिओ पुरुषांना वाईट ठरवण्यासाठी नाही, तर त्यांना ते जसे आहेत तसे स्वीकारण्यासाठी आहे. हे 13 कठोर सत्ये लवकर समजून घेतल्यास तुम्ही भावनिकदृष्ट्या अधिक कणखर व्हाल, योग्य वेळी योग्य निर्णय घ्याल आणि भविष्यातील मनस्ताप, गोंधळ आणि हृदयभंग नक्कीच टाळू शकाल. मी तुम्हाला खात्री देते, या व्हिडिओतील प्रत्येक गोष्ट शांतपणे आणि काळजीपूर्वक ऐका, कारण ही माहिती तुमच्या भावनिक भविष्यासाठी एक अभेद ढाल ठरू शकते. तर चला मैत्रिणींनो, तयार व्हा. कोणती आहे ती 13 कठोर सत्ये जी महिलांना पुरुषाबद्दल उशिरा समजतात? चला तर मग थेट या वास्तवाला सामोरे जाऊया. पहिले आणि सर्वात कठोर सत्य हे आहे की पुरुष तुमच्याकडे केवळ भावनिक दृष्टिकोनातून पाहत नाही, ते तुमच्या मूल्याची सतत तपासणी करतात. पुरुष तुमच्याशी तसाच वागणार जशी तुमच्या अस्तित्वाची किंमत त्याच्या दृष्टीने असेल. याचा थेट अर्थ हा आहे, जर त्याला मनापासून वाटेल की तुम्ही त्याला मिळालेली सर्वात उत्कृष्ट उच्च मूल्याची स्त्री आहात, तरच तुम्हाला त्याचे संपूर्ण समर्पण, निष्ठा आणि आदर मिळेल. जर तो गोंधळलेला, अस्थिर किंवा नात्यात सातत्य नसलेला वाटत असेल तर समजून घ्या, त्याला तुमच्यासोबतच्या नात्याबद्दल कोणताही स्पष्ट उद्देश नाहीये. कारण ज्याला खऱ्या हिऱ्यासारखं काहीतरी सापडलं आहे तो त्याला साध्या दगडाप्रमाणे वागवत नाही. बिनशर्त प्रेम हे फक्त आई वडील किंवा मुलांसाठी असते. प्रेम संबंधामध्ये पुरुषांकडून बिनशर्त प्रेमाची अपेक्षा करणं ही मोठी चूक आहे. लक्षात ठेवा, नाती नेहमीच परस्पर देवाणघेवाण आणि फायद्यावर आधारित असतात.
आणि जेव्हा पुरुष तुमच्यातील मूल्य कमी लेखू लागतो, तेव्हा तो अत्यंत धोकादायक बनतो. दुसरं अत्यंत कटू सत्य हे आहे की असुरक्षित पुरुष तुमच्यावर वर्चस्व गाजवून तुमचा आत्मविश्वास नष्ट करतात. पुरुष जेव्हा असुरक्षित असतो, तेव्हा तो तुमच्यातील ज्या गुणांनी आकर्षित झाला होता, त्याच गुणांना दाबून टाकण्याचा प्रयत्न करतो. त्याला माहीत असतं की तुमचं तेज, यश किंवा सामाजिक वर्तुळ त्याला असुरक्षित वाटू देतं. या भीतीने तो हळूहळू तुम्हाला इतरांपासून वेगळं पाडतो, तुमचे विचार आणि स्वातंत्र्य मर्यादित करतो. जेव्हा तुम्ही पूर्णपणे त्याच्यावर अवलंबून, निष्प्रभ आणि आत्मविश्वासहीन बनता, तेव्हा तोच तुमच्यावर नियंत्रण मिळवतो. आणि आश्चर्य म्हणजे त्यानंतर तो तुमच्या कमकुवतपणाचा तिरस्कार करू लागतो. त्याला हे कधीच समजत नाही की तुमच्यातील तेच तेज नष्ट केल्यामुळे तो स्वतःला तुम्हाला कमी लेखू लागला आहे. या मानसिक खेळातून पुरुष कधी बाहेर पडतो? जेव्हा त्याला आयुष्यात यश मिळते, पण तेव्हा धोका आणखी वाढतो. तिसरं दुःखद पण कठोर वास्तव हे आहे की यशस्वी झाल्यानंतर पुरुष नवीन स्त्रीच्या शोधात जातात. पुरुष साधारण 20व्या किंवा 30व्या वर्षाच्या सुरुवातीला अशा स्त्रीशी लग्न करतात, जी त्यावेळी त्याच्या आयुष्यातील सर्वात सुरक्षित आणि चांगला पर्याय वाटते, म्हणजेच एक चांगली पत्नी. पण जेव्हा त्याच्या करिअरमध्ये समृद्धी येते आणि पैसा वाढतो, साधारण 40च्या आसपास, तेव्हा परिस्थिती पूर्णपणे बदलते. अचानक त्यांना अशा स्त्रियांकडून लक्ष मिळू लागतं, ज्यांनी त्यांच्या संघर्ष काळात कधीही त्याच्याकडे पाहिले नव्हते. याच ठिकाणी मिड लाईफ क्रायसिस सुरू होते. त्याला वाटू लागतं की त्याने तरुणपणी काहीतरी गमावले आहे आणि आता त्याला ती हरवलेली तरुण वेळ परत मिळवायची आहे. आणि अशा वेळी ज्या पत्नीने त्याला आधार दिला होता, ती पत्नी त्याला त्याच्या या नवीन यशस्वी जीवनातील चित्रात जुनी आणि अयोग्य वाटू लागते. आणि जेव्हा पैसा येतो, तेव्हा नैतिक मूल्य कोसळतात. चौथं सत्य हे आहे की फसवणूक केल्यानंतर तो सत्य कधीच कबूल करत नाही. पुरावे असूनही तो नेहमी खोटं बोलतो. अनेक पुरुषांना स्वतःची चूक मान्य करून त्यांची जबाबदारी घेण्यापेक्षा खोटं बोलून स्वतःच्या बचावाला प्राधान्य देणं सोपं वाटतं. तुम्ही जर त्याला रंगेहात पकडलं, तरी तो सांगेल की त्याला गुंगीचं औषध दिलं होतं, तो बेशुद्ध होता किंवा त्याला काही आठवत नाही. पुरुषांकडून "हो, मी चूक केली, मी पूर्ण जबाबदारी घेतो" ही अपेक्षा फार क्वचित पूर्ण होते, कारण पुरुष त्यांच्या अहंकाराला वाचवण्यासाठी कोणत्याही थराला जातात. म्हणूनच नात्यात सत्य टिकवायचं असेल तर त्याला सत्याच्या आरशात पाहणं भाग पाडावं लागेल. आता एक मूलभूत गोष्ट लक्षात घ्या, पुरुषाला नेमकं कशाने आकर्षण वाटतं? पाचवं सत्य हे आहे की पुरुष सभ्यतेला नाही तर कणखरपणा आणि आत्मविश्वासाला महत्त्व देतात. तुम्ही किती नाईस आहात याला त्याच्या मनात दुय्यम स्थान असते.
सभ्य असणे ही त्याच्यासाठी फक्त एक अपेक्षित गोष्ट असते, ते आकर्षण निर्माण करणारी नसते. पुरुषांना तुमच्यात विनयशीलपणा नाही, तर चॅलेंज, स्वातंत्र्य विचार, उत्कंठता आणि कणखर आत्मविश्वास दिसला पाहिजे. तुमचा गुढीगुढी स्वभाव त्यांना तुमच्यावर सहज वर्चस्व गाजवण्यास मदत करतो, ज्यामुळे लवकरच ते तुमच्यात रुची गमावतात. पण एक कणखर आणि आत्मविश्वासाची स्त्री नेहमीच आदर आणि कायमस्वरूपी आकर्षण निर्माण करते. या कणखरतेचा अर्थ बाहेरील प्रतिमेशी नाही, तर त्याची आंतरिक बांधणी कशी आहे याच्याशी आहे. सहावं सत्य हे नात्यातील गंभीर गैरसमज दूर करते. चांगला माणूस म्हणजे उत्कृष्ट पती असण्याची गॅरंटी नसते. अनेक पुरुष त्यांच्या बाहेरील जगात उत्कृष्ट व्यक्ती म्हणून ओळखले जातात. हे उत्तम मित्र असतात, सगळ्यांशी सभ्य वागतात, पण एक उत्कृष्ट पती असणं ही पूर्णपणे वेगळी जबाबदारी आहे. चांगला पती होण्यासाठी केवळ मज्जामस्ती किंवा चांगला मित्र असणं पुरेसं नाही, त्यासाठी वैवाहिक कौशल्य लागतात. यात भावनिक संवाद कौशल्ये, कठीण परिस्थितीत तडजोड करण्याची मानसिकता, नात्याला सातत्य, पाठिंबा आणि पोषण देण्यासाठी असलेली वचनबद्धता याचा समावेश होतो. एक चांगला मित्र तुमच्या यशावर तुमच्यासोबत जल्लोष करेल, पण एक चांगला पती तुमच्या अपयशाच्या वेळीही तुमच्या बाजूने खंबीरपणे उभा राहील आणि तुमच्याच आजारात रात्रभर जागा राहील. आणि ही वचनबद्धता आणि स्थैर्य त्याच्या आयुष्यात कधी येते? जेव्हा त्याला स्पष्ट ध्येय असते. सातवं मूलभूत आणि महत्त्वाचं सत्य हे आहे की ध्येयहीन पुरुषासाठी कोणतीही स्त्री कायम पुरेशी नसते. ज्या पुरुषाच्या आयुष्यात स्पष्ट दिशा, उद्दिष्ट किंवा ध्येय नाही, अशा पुरुषासाठी कोणतीही स्त्री कधीही पुरेशी ठरू शकत नाही. जर एखाद्या पुरुषाला त्याच्या कामाची, त्याच्या स्वप्नांची आवड नसेल किंवा त्याला स्वतःला भविष्यात कसा माणूस बनायचा आहे याची स्पष्टता नसेल, तर तो तुमच्याबद्दल दीर्घकाळ उत्कंठता आणि आकर्षण कसं टिकवून ठेवू शकेल? जो पुरुष स्वतःच्या आयुष्यात काहीच निर्माण करत नाहीये, तो तुमच्या मूल्याची खरी किंमत ओळखू शकत नाही. असा पुरुष तुम्हाला केवळ विश्रांतीसाठी म्हणून शोधेल, जीवनातील प्रेरणा किंवा जीवनसाथी म्हणून नाही. तुमच्यात कितीही गुण असले तरी ध्येय नसलेला पुरुष नेहमीच नवीन गोष्टीत समाधान शोधत राहतो आणि जेव्हा ध्येय नसते तेव्हा पुरुष नात्याऐवजी खेळ शोधतात. आठवं कटू सत्य हे आहे की पुरुषांना नात्यांपेक्षा शिकार आणि पाठलाग आवडतो. अनेक पुरुषांना खरं नातं हवं नसतं, त्यांना हवी असते फक्त पाठलाग करण्याची आणि जिंकण्याची भावना. हा फक्त एक गेम असतो. एक आत्मविश्वासाची पुरुष कधीही जोरदार पाठलाग करत नाही. तो तुम्हाला स्पष्टपणे सांगेल की तो तुमच्यात रुची ठेवतो, पण जर तुम्ही खेळ खेळला तर तो आपलं लक्ष कुठेतरी दुसरीकडे वळवेल. जो पुरुष तुमचा जोरदार पाठलाग करत असेल तो असा असतो जो नेहमी हवं ते मिळाल्यावर दुसऱ्या नवीन आनंदासाठी धावतो, कारण त्याला जिंकणे आवडते, टिकवणे नाही.
जेव्हा हा पाठलाग संपतो आणि नातं स्थिरावते, तेव्हा तो तुमच्या भूतकाळाकडे कोणत्या नजरेने पाहतो? नववं सत्य हे आहे की पुरुष तुमच्या भूतकाळाचा न्याय, जजमेंट करतात. बहुतेक लोक म्हणतात की त्यांना तुमच्या भूतकाळाबद्दल सर्व काही जाणून घ्यायचं आहे, पण जेव्हा तुम्ही हे सगळे तपशील उघड करता, तेव्हा नात्यात तणाव येतो. तुमच्या पूर्वीच्या संबंधाबद्दलचे तपशील पुरुषाच्या अहंकाराला ठेच पोहोचवतात. खरं तर हे क्षणिकरित्या त्यांचे लक्ष तुमच्याकडे खेचले, पण दीर्घकाळासाठी हे फक्त विचारी आणि अस्वस्थ नातेसंबंध निर्माण करेल. त्यामुळे अशा गोष्टी शेअर करताना सावध राहा आणि भूतकाळाला नात्याच्या भविष्यावर हावी होऊ देऊ नका. आणि जेव्हा हे जजमेंट आणि अहंकार नात्याला संपवतो, तेव्हा पुरुषांसाठी नातं तोडणं किती सोपं असतं. दहावं भयानक सत्य हे आहे की ब्रेकअप नंतर तुमच्या जागी लगेच दुसऱ्याला बसवले जाईल. स्त्रियांसाठी नातं संपुष्टात येण्यासाठी काही महिने किंवा काही वर्षेही लागू शकतात, पण पुरुषांच्या वागण्यात ही प्रक्रिया वेगळी असते. बऱ्याच पुरुषांसाठी हे एका क्षणात होऊ शकते. एखाद्या रात्री ते नवीन व्यक्तीला भेटतात, पूर्णपणे मोहात पडतात आणि दुसऱ्या दिवशीच नातं संपवून निघून जातात. कारण पुरुष भावनिकरित्या नात्यापासून लवकर डिटॅच होऊ शकतात. याची चिन्ह तुम्हाला आधी दिसलेली नसतात, कारण नातं संपेपर्यंत पुरुष पुढच्या व्यक्तीची तयारी करून ठेवतात. या डिटॅचमेंटचं आणि अवास्तव अपेक्षांचं मूळ कारण काय आहे? 11वे सत्य म्हणजे अश्लील सामग्रीचा प्रभाव अवास्तव अपेक्षा निर्माण करतो. लहान वयापासून अशा सामग्रीशी झालेल्या संपर्कामुळे अनेक पुरुषांमध्ये त्याच्या जोडीदाराबद्दल अवास्तव अपेक्षा तयार होतात. यामुळे त्यांच्या नातेसंबंधावर नकारात्मक परिणाम होतो, कारण ते आपल्या जोडीदाराची तुलना अशा अवास्तव आणि काल्पनिक गोष्टीशी करतात ज्या त्यांनी ऑनलाईन पाहिलेल्या असतात. हे असमाधान आणि नातेसंबंधामध्ये तणाव निर्माण करतो. आणि या सगळ्या परिस्थितीतही पुरुषांसाठी कोणतीही गोष्ट सर्वोच्च असते. 12वं सत्य हे आहे की पुरुषांसाठी स्वातंत्र्य हे सर्वोच्च मूल्य असते. ते त्यांच्या स्वातंत्र्याला आणि वैयक्तिक अवकाशाला खूपच जास्त महत्त्व देतात. एक पुरुष त्यांचे अधिकार हरवले जात आहेत असे जाणवतो. जर एखादी महिला त्याला वचनबद्ध होण्यास किंवा तिच्यावर प्रेम दाखवण्यास भाग पाडते, त्याला हे स्वतःहून करावेसे वाटते. त्याला हे जाणवले पाहिजे की तो नात्यातून बाहेर पडू शकतो, पण तरी तो राहण्याचा निर्णय घेतो, कारण तुम्ही त्याला आकर्षक आणि पाहण्यासारख्या वाटता. आणि शेवटचे सत्य जे तुम्हाला तुमच्या आयुष्यात नेहमी लक्षात ठेवायचे आहे, जर तुमच्यात आत्मविश्वास नसेल तर पुरुष तुम्हाला गंभीरतेने घेणार नाही. पुरुष नेहमी गंभीर आणि आत्मविश्वासपूर्ण महिलांचा आदर करतात.
जर तुम्ही स्वतःला दुय्यम स्थान देत असाल, स्वतःच्या गरजा बाजूला ठेवत असाल, तर तो तुमच्या मूल्याला कमी लेखेल. तुमचा आत्मविश्वास हाच तुमच्या नात्याचा आधारस्तंभ आहे. तुमचा आदर करा, स्वतःवर प्रेम करा, तुमचा जोडीदारही तेच करेल. तर मैत्रिणींनो, ही होती पुरुषाबद्दलची 13 कठोर सत्ये जे महिलांना उशिरा समजतात. आज आपण अनेक कठोर गोष्टीवर बोललो, पण याचा अर्थ असा नाही की जगात चांगले पुरुष नाहीत. नक्कीच आहेत, पण ही सत्य समजून घेतल्यावर तुम्हाला हे कळेल की तुम्ही तुमच्या नात्याच्या अपेक्षा कोणावर ठेवल्या पाहिजेत आणि कोणत्या अपेक्षा ठेवणे मूर्खपणाचे ठरू शकते. सर्वात महत्त्वाचा धडा हाच आहे की तुमच्या स्वतःच्या मूल्यावर कधीही तडजोड करू नका. तुम्ही जेव्हा त्याला पहिल्यांदा भेटलात तेव्हा तुम्ही ज्या व्यक्ती होतात त्याने त्याच व्यक्तीला आकर्षित केलं होतं. त्यामुळे तुम्ही त्याला योग्य वाटणाऱ्या स्वरूपात कधीही बदल होऊ देऊ नका. नात्यातील निराशा आणि मनस्ताप टाळायचा असेल तर या 13 सत्यांना तुमच्या बुद्धीची ढाल बनवा. नातं सुंदर आहे, पण वास्तव समजून घेऊन त्यात उतरवणे महत्त्वाचं आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि इतरांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.